Hi hello good evening. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना आणि लक्ष्मीपूजनच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला, संध्याकाळची वेळ झाली, बाहेर सारून वगैरे घेतलं, पण पावसाने सगळी मेहनत पाण्यात घातली. पाऊस आला, सगळं ते वाहून गेलं. तर असो, चला आता देवपूजा करायची आहे, म्हणजे लक्ष्मीपूजनची पूजा मांडायची आहे. तर आता आहे ना संध्याकाळचे साडेपाच वाजले, तर आत्ता सुरुवात पूजा मांडायला सुरुवात करून देते. म्हणजे सहा वाजता मुहूर्त आहे ना पूजेचा, सहा ते साडेआठ वाजेपर्यंत. तर लाईट राहती न राहती, त्यामुळे ना अगोदर पूजेची मांडणी करून घेते, कारण पावसाचं खूप वातावरण आहे, त्यामुळं लाईटाची काही गॅरंटी नाही आहे. तर चला आता आहे ना मी पूजेची मांडणी करते. लक्ष्मीपूजन म्हणजे फक्त पैशाचे पूजन नाही, तर कष्ट आणि प्रामाणिकपणा, आनंद ह्या गोष्टीचे पूजन असते. जिथे प्रेम आणि समाधान असते तिथेच खरी लक्ष्मी वास करत असते. लक्ष्मीपूजनचा खरा अर्थ कष्टाला मान देणे आणि समाधानात सुख मानणे असा होतो. तर चला आता आहे ना लक्ष्मीपूजनची पूजा कशी मांडते हे तुम्हाला ह्या व्हिडिओतून दाखवते. तर सुरुवातीला आहे ना मी एक पाट घेतला आहे. अगोदर आहे ना सतरंजी अंथरून घेतली आहे, त्यानंतर त्यावरती एक पाट घेतला आहे, पाटावरती लाल कलरचा कपडा टाकला, त्यानंतर छोटासा चौरंग घेतला आहे. चौरंगावरती पण आहे ना चुनरी देवीची माझ्याकडं ती टाकली आहे. त्यानंतर देवीचा फोटो ठेवला आणि फोटोला पण माळ घालून घेतली आहे. आणि कोणत्याही पूजेची सुरुवात करताना आपण पहिले दीप दिव्यापासून करतो, दिवा लावून घेतो, त्यामुळं मी पण दिवा लावून घेतला, दिव्याची पूजा करून घेतली. त्यानंतर एका साईडला आहे ना कलशाची स्थापना करून घेते. तिथं अष्टदल कमल काढलाय, त्यावरती कलश ठेवलाय. कलशाला हळदी कुंकू म्हणजे पाण्याची पूजा करून घेते. हळदी कुंकू वाहून त्यामध्ये एक रुपयाचं नाणं, सुपारी, फूल, अक्षदा टाकून पूजा करून घ्यायची. त्यानंतर आहे ना आंब्याची पानं किंवा नागलीचे पानं, खाऊची पानं म्हणतात नागलीच्या पानांना, ते पानं ठेवायचे आणि वरती नारळ ठेवून घ्यायचं. तर कलशाला आहे ना स्वास्तिक पण काढून घ्यायचं आहे, कुंकवाचं स्वास्तिक काढून घ्यायचं आहे आणि साईडला आहे ना पाच रेषा मारून घ्यायची, म्हणजे काढून घ्यायच्या. तर अशा प्रकारे ना कलशाची स्थापना करून घ्यायची आपल्याला. आणि कलशाखाली अष्टदल कमल काढायचं, नसलं येत तर तांदूळ जरी ठेवले ना तरी चालतील. आणि त्यानंतर इकडं साईडला मी शिराई आणि छोटी मोठी शिराई आणि छोटी शिराई पण ठेवली आहे, करगुटे पण ठेवले. बरंचसं साहित्य लागतं लक्ष्मीपूजनला, सर्व गोळा करावं लागतं, बराच वेळ जातो हे साहित्य गोळा करण्याला. त्यामुळे ना अगोदरच थोडी पूर्वतयारी करून घेतली ना मग बरं जातं आणि पूजा पण मग पटकन होती, म्हणजे काही विसरल्या जात नाही, मग सर्वच पूजेमध्ये ठेवल्या जातं. नाहीतर पूजेच्या वेळेसच सर्व घ्यायचं म्हटलं ना तर काही ना काही विसरूनच जातं. त्यामुळे ना सर्व तयारी ना मी अगोदरच करून घेतली आणि त्यानंतर आहे ना आता पूजा करून पूजेची मांडणी करून घेते.
तर कलशाची स्थापना झाल्यानंतर आहे ना आता आपल्याला गणपतीची स्थापना करायची आहे. तर गणपतीची स्थापना करायच्या अगोदर आहे ना गणपतीला अभिषेक करून घ्यायचा पंचामृताने आणि पाण्याने. तर सुरुवातीला पंचाम पाण्याने करायचा आणि त्यानंतर पंचामृताने करायचा. अभिषेक घालून झाल्यानंतर आहे ना गणपतीला स्वच्छ कपड्यांनी कोरडं करायचं आहे आणि त्यानंतर नागलीच्या पानावरती आणि तांदूळ ठेवायचे वरती आणि गणपतीला स्थान द्यायचं आहे. तर गणपतीची पूर्ण अभिषेक करून घ्यायचा. त्यानंतर कुबेराची म्हणजे कुबेराची मूर्त असली ना तरी चालेल, नसली तर सुपारी म्हणून कुबेराची स्थापना करायची. त्यानंतर महालक्ष्मीचं श्रीयंत्र असलं तर त्याची पण करायची. तर माझ्याकडं आहे श्रीयंत्र तर मी त्याची करते, पण सुरुवातीला ना कुबेराची अभिषेक करून घेते, त्यानंतर श्रीयंत्राचा करते. तर अशा पद्धतीने ना ही स्थापना करून घ्यायची असते. तर दिवाळी हा सण वर्षातील सगळ्यात मोठा सण आहे आणि दिवाळीतील लक्ष्मीपूजन हे सगळ्यात मोठी पूजा असते. ह्या दिवशी प्रत्येकजण आपापल्या परीने लक्ष्मीपूजनची पूजा करत असतं. प्रत्येकाची पद्धत, परंपरा, रीतिरिवाज सगळं वेगवेगळं असतं. म्हणतात ना घराचा उंबरा बद बदलला की पद्धत बदलते. प्रत्येक घरातील पद्धत ही वेगवेगळी असते, प्रत्येकाची रूढी परंपरा ही वेगवेगळी असते. त्या पद्धतीने तुम्ही ही लक्ष्मीपूजनची पूजा करा. तर त्यानंतर आहे ना श्रीयंत्राची पण अभिषेक घालून घेतला, त्याची पण पूजा करून घेतली. तर खाली टेकत होतं ना म्हणून मी हातामध्ये धरून घेतलं आणि कुबेराची पण झाली. तर अजून आपल्याला माझ्याकडे आहे ना महालक्ष्मीचा शिक्का आहे, तर मला त्या शिक्क्याची पण आहे ना मी पूजा करत असते, तर मला त्याचा पण अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करताना ना एक मंत्र म्हणायचा असतो. तो कोणता मंत्र म्हणायचा असतो तो तुम्हाला मी सांगते. ओम महालक्ष्मीचे विद्याही विष्णू पत्नीचे धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, हा मंत्र म्हणायचा असतो प्रत्येक वेळेस आपण अभिषेक करताना. नाही आला तर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा, हा मंत्र म्हणायचा. आणि ह्या मंत्राचा अर्थ काय होतो मी तुम्हाला सांगते. आपण अगोदर महालक्ष्मीचा मंत्र बघितला त्याचा. आम्ही श्री महालक्ष्मीचे ध्यान करतो, त्या विष्णूच्या पत्नी आहेस तर त्या आम्हाला संपत्ती, सौख्य आणि शांती देतात, असा असा अर्थ होतो ह्या मंत्राचा. तर आपली पूजा करताना ना हा मंत्र म्हणायचा असतो, खूप चांगलं असतं हा मंत्र म्हणल्याने. तर चला आता आपण आहे ना अभिषेक पण झाला आहे सर्वांचा, आणि जो माझ्याकडे महालक्ष्मीचा शिक्का होता त्याचा पण अभिषेक करून घेतला, त्याला पण स्थान दिलं आणि सगळे विड्याच्या पानावर मी स्थान दिलं आहे तांदळावरती. तर चला आता दुसरी बाकीची पूजा करून घेते. तर बघा आता सर्व पूजेची मांडणी करून झाली आहे. आपण फराळ केलं ते पण नैवेद्यासाठी ठेवलं आहे, फळं आणेल होते ते पण ठेवले आहे आणि पाच बोळक्यांमध्ये पाच प्रकारचे धान्य ठेवले, पैसे पण ठेवले. तर बघा सर्व पूजा आहे ना ही मांडून झाली आहे. त्यानंतर आता इथं विराज पाण्यावरती दिवे लावायची तयारी करतोय आणि दीदी पण मला इथं रांगोळी काढायला मदत करते आणि अजून पणत्या पण लावायच्या आहे आम्हाला. तर सर्व असं आम्ही सर्व मिळून ही पूजा करतोय. आणि इथं गणपती बाप्पाला मस्त हार वगैरे घालून झाला आहे आणि देवघराला पण माळ केली आम्ही. तर आता आम्ही एवढे पण आहे ना तयारी करतोय. आजी आम्हाला वाती करून देत आहे त्या पुढच्या रूममध्ये आहे. तर सर्वांनी अशी आहे ना मदत केली आणि पटकन आमची पूजेची मांडणी झाली. तरी आम्हाला आहे ना सात वाजले होते पूजेची मांडणी करता करता आणि सगळे डेकोरेशन करताना. तर हे डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर अशा पद्धतीने आम्ही रांगोळी काढायऐवजी फुलांचीच रांगोळी काढली, फुलं होते त्यामुळं. तर अशा पद्धतीने ना आम्ही रांगोळी काढून घेतली आणि आता द पूजेला सुरुवात करायची. तर त्या अगोदर आहे ना पणत्या लावून घेते. तर बघा बाहेर त्यांनी ग्लास आणून ठेवले, त्यानंतर दिवे लावायचे. तर अगोदर आहे ना पणत्या लावून घेतो आम्ही दारामध्ये, गोठ्याकडं सर्व जागेला आहे ना इथं तुळशीजवळ सर्वांकडं पणत्या लावून घ्यायचे आणि त्यानंतर पाण्यावरचे दिवे लावायचे. विराजनी थोडीफार लाईटिंग पण केली आहे. तर अशी साध्या सोप्या पद्धतीने आम्ही दिवाळीचा सण साजरा केला. तर तुम्ही कशा पद्धतीने केला तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि पावसाने थोडीफार फजिती केलीच, पाऊस आला होता त्यामुळं सगळी रांगोळी आणि सारवेल सर्व निघून गेलं. पण नंतर पण काढू आम्ही छोटीशी का होईना रांगोळी, कारण रांगोळी नसल्याशिवाय घराला शोभा येत नाही त्यामुळं. तर आता गोठ्याकडं पण आहे ना दिवा लावून घेते आणि त्यानंतर रांगोळी काढून घेते.
तर बघा अशा पद्धतीने ना मी लक्ष्मीपूजनची पूजा केली सगळ्यांनी मिळून. प्रत्येकाने एकेकाने पूजा करून घेतली. विराजने केली, दीदीने पण केली आहे. घरातली लक्ष्मीपूजनची पूजा झाल्यानंतर आम्ही आपल्या लक्ष्मीची म्हणजे गाडीची पूजा करून घेतली.
भैया भैया ते बटन उघडं ठेवले पण ते लय विचित्र दिसू राहिलं
ही लक्ष्मी आपल्याला कुठे घेऊन गेल्यानंतर सुखरूप घरी आणते, त्यामुळं तिची पण पूजा करून घ्यायची आणि गाडीचं तोंड आहे ना घर घराकडे करायचं आहे.
बटन.
तर अशा पद्धतीने ना आमच्या लक्ष्मीपूजनची दिवाळीची पूजा झाली
बटन तिकडे बस ना, फोटो घ्यायला.
पूजाच्या कुत्रा नाही पाहिजे तो.
आणि त्यानंतर मस्त फटाके वाजवले. तर त्यानंतर रांगोळी पण काढून घेतली मी छोटीशी. पावसाने मोठी रांगोळी काढून घेतली होती, ती धुवून गेली. त्यानंतर छोटीशी रांगोळी काढून घेतली.
भाकर खालीच का ना?
हा.
उशीर झाला होता ना खूप, त्यामुळं छोटीशीच रांगोळी काढली. तर आता विराजला पण आहे ना ऑप्शन करून घेते, गाडीजवळ उभा आहे ना तो, त्यामुळं. आणि त्यानंतर फटाके वाजवले आम्ही इथंच. तर बघा दीदी आणि विराजने फटाके वाजवले, दीदी किती घाबरते. तर चला व्हिडिओची एंडिंग आहे ना इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय. अशा पद्धतीने आम्ही दिवाळी साजरी केली.